देशात आजही वीस ते तीस हजार लोक रेबीज नावाच्या रोगाने ग्रसित होतात आणि मृत्यू होतात. त्यामुळे तुम्ही सुरक्षित राहत, काही होत नाही. तुम्ही जर प्रथमोपचार केले, दवाखाना केले तर सुरक्षित असाल. कोणती घटना कधी घडेल हे सांगता येत नाही. काय झालंय मित्रांनो, त्या दिवशी मी जात होतो आणि रस्त्याने माझ्या पायाला कुत्र्याने चावा घेतलाय आणि कुत्र्यांनी चावा घेतलाय तर रेबीज नावाचा रोग होतो आणि रेबीज नावाचा रोग झालाय तर त्याला वॅक्सिन नाही, त्याला काहीच नाहीत, आयुष्य मरण्याशिवाय पर्याय नाहीत. त्यांचं कोणतंही औषध, कोणतंही इंजेक्शन, कोणतंही वॅक्सिन काही निघालेलं नाहीत. एकदा रेबीज झालंय तर डायरेक्ट दो डोक्यात जातोय आणि त्यांचं मरण्याशिवाय पर्याय नाहीत. पण मित्रांनो, मला वाटलंय की माझ्या मुलाबाळांचं काय होणार, माझ्या पत्नीचं काय होणार, माझ्या आईबाबांचं काय होणार. पण पण शेवटी एक समाधान भेटलंय की मी माझी एल आय सी काढली होती, एल आय सी भरत आहोत. मा मी गेल्यावर सुद्धा, माझ्या आयुष्यानंतर सुद्धा मा माझं आयुष्य गेलं तरीही माझं परिवार कधीही भुका मरणार नाहीत, त्यांना योग्य मोबदला मिळेल, तेव्हा थोडं समाधान भेटले. पण या अगोदर आणि तुम्ही नाही काढले असेल तर मित्रांनो या नंबरवर संपर्क करा, एल आय सी अवश्य काढा. कारण आपलं आयुष्य राहिलं नाही राहिलं तरीही आपला परिवार एक सुरक्षित राहतो, हे एक समाधान भेटतंय. पण मित्रांनो, त्या अगोदर मी तुम्हाला सांगतोय की कुत्रा चावला तर काय केलं पाहिजे, म्हणजे आपण एक सुरक्षित राहू, नाहीतर आपण सुरक्षित राहणार नाहीत, आपल्याला रेबीज नावाचा रोग अवश्य होणार. त्यासाठी मी दवाखान्यात गेलो मित्रांनो. डॉक्टरांनी मला, मी इंजेक्शन घेतलं, इंजेक्शन घ्यायलाच पाहिजे, पण डॉक्टरांनी मला त्यांचे उपचार नाही सांगितले. पण मी त्यानंतर आलोय घरी आणि व्हिडिओ बघितले की काय काय उपचार करायला पाहिजे. त्यानुसार खूप डॉक्टरांचं, माझे मोठे बाबा डॉक्टर आहेत, माझे मित्र डॉक्टर आहेत, त्यां त्यांच्याशी संभाषण केले मोबाईलवर, त्यांनी काही मला ॲडवाईस सांगितले, ते मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, कुत्रा जर तुम्हाला चावलंय तर सर्वप्रथम सर्वप्रथम पंधरा मिनिटाच्या आत तुम्ही पंधरा मिनिट पाण्याने आणि साबणाने, डेटॉलने किंवा साबणाने ती जागा स्वच्छ धुतली पाहिजे. पंधरा मिनिटं, सतत पंधरा मिनिटं आणि पंधरा मिनिटाच्या आत जर धुतली तर खूपच चांगलं, पण किती वेळ झालं तरी धुतलं पाहिजे. पंधरा मिनिटाच्या आत धुतलं तर खूपच आवश्यक. त्यानंतर तुम्ही दवाखान्यात, जवळच्या सरकारी दवाखान्यात जायचं आणि तिथे डॉक्टरांना दाखवायचं, तिथे तुम्हाला इंजेक्शन देणार. सर्वप्रथम एक छोटंसं तीन टाईपचं असते, थोडंसं घाव जर झालं असेल तर चार इंजेक्शन इथेच देणार. थोडं जास्त जर चावलं असेल तर तुम्हाला एक सातशे रुपयाचे इंजेक्शन बाहेर भेटणार कुठल्याही प्रायव्हेट डॉक्टरकडे किंवा सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा भेटणार, जे की प्राथमिक केंद्रामध्ये नव्हते म्हणून मला जिल्हा लेवलला पाठवलं होतं.
तर मित्रांनो, काय करायचं, सर्वप्रथम हे केलंय तुम्ही प्रा प्रथमोपचार आपल्या घरी पंधरा मिनटं धुवायचे आणि पंधरा मिनटं साबणाने धुतच राहायचं, धुतच राहायचं पंधरा मिनटं सतत चालत्या पाण्यात. आणि त्यानंतर डॉक्टरांकडे जायचं, इंजेक्शन घ्यायचे. प्रत्येक इंजेक्शन घ्यायचं, प्रत्येक इंजेक्शन एक पहिल्या दिवशी, एक तिसऱ्या तिसऱ्या दिवशी देते, त्यानंतर सातव्या दिवशी आणि त्यानंतर अठ्ठावीसव्या दिवशी, म्हणजे ज्या दिवसापासून चावलं त्या दिवशी इंजेक्शन देते. असं आता चार इंजेक्शन आपल्या खांद्याला देतात आणि टी टीचं सुद्धा इंजेक्शन देतात. हे इंजेक्शन आपण घेतलंच पाहिजे. मित्रांना ही माहिती दिली पाहिजे. मला कोणी माहिती दिली नाही डॉक्टरांनी, त्यानंतर सांगितलंय डॉक्टरांनी की असं असं करायला पाहिजे. देशात आजही वीस ते तीस हजार लोक रेबीज नावाच्या रोगाने ग्रसित होतात आणि मृत्यू होतात. त्यामुळे तुम्ही सुरक्षित राहत, काही होत नाही. तुम्ही जर प्रथमोपचार केले, दवाखाना केले तर सुरक्षित असाल. कुठेही भोंदू बाबाजवळ जाऊ नका, कोणाही मंत्रिकाजवळ जाऊ नका, फक्त दवाखान्यात जा आणि दवाखाना करा.